राजापूर तालुका शिरोळ येथे गल्लीत ट्रॅक्टरनं दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघाताची भांडणं सोडवण्यासाठी मध्ये आलेल्या अल्लाबक्ष नबीलाल मुजावर वय पंच्याहत्तर या वृद्ध शेतकऱ्याच्या डोक्यात फावडे मारून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. युनुस अल्लाबक्ष मुजावर वय सदतीस, राहणार राजापूर यांनी कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली आहे. दरम्यान विरुद्ध मुजावर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांची परिस्थिती चिंताजनक आहे. कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी संशयित आरोपी आमीन रा- रमजान खोंदू वय एकोणीस, आफताब रमजान खोंदू वय एकवीस आणि रमजान मोहम्मद खोंदू वय सत्तेचाळीस, सर्व राहणार राजापूर यांच्या विरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. राजापूर येथे बुधवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी आमीन खोंदू हा ट्रॅक्टर चालवत फिर्यादीच्या गल्लीमधून जात असताना फिर्यादीच्या स्प्लेंडर दुचाकीला धडक बसली. फिर्यादी मुजावर यांनी ट्रॅक्टर सावकाश शिस्तीत चालवत जा असं रागावल्याचा राग मनात धरून संशयित आरोपी आमीन याने फिर्यादी युनुस मुजावर याला शिवीगाळ करून लाताबुक्क्यांनी मारहाण करू लागल्यानं फिर्यादीचे वडील अल्लाबक्ष मुजावर हे मध्ये येऊन भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करत होते. यावेळी संशयित आरोपी आमीन याने जवळच पडलेले लोखंडी फावडे उचलून अल्लाबक्ष मुजावर यांच्या डोक्यात मारून गंभीर जखमी केलं. त्यानंतर पुन्हा संशयित आरोपी आमीन, आफताब आणि रमजान यांनी फिर्यादी युनुस व जखमी अल्लाबक्ष मुजावर यांना शिवीगाळ करत लाताबुक्क्यांनी मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय.